नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, यावर्षी आता पाऊस पडल्याच्या नंतर भरपूर शेतकरी मित्र सोयाबीनची लागवड करणार आहेत, कोणी तुरीची लागवड करणार आहे, कोणी कापूस लागवड करणार आहे. पण या अशा परिस्थितीत आता भरपूर शेतकऱ्यांकडं खूप मोठ्या प्रमाणात जमीन आहे. काही काहींकडं 5 एकर आहे, कोणाकडे 10 एकर आहे, कोणाकडे 20 एकर आहे, कोणाकडे 50 एकर आहे. अशा वेळी मागच्या 8-10 दिवसापासून माझं शेतकऱ्यांशी भरपूर फोनवर बोलणं होत आहे आणि अशा परिस्थितीत भरपूर शेतकरी काय म्हणत आहेत की आम्ही यावर्षी एकच सोयाबीनचं वाण, म्हणजे जसं की आता मागच्या वर्षी KDS 992 ज्याला फुले दुर्वा या नावाने ओळखलं जातं, तर हे वाण आहे किंवा KDS 726 आहे, असे जे लॉंग व्हरायटीचे जे पिकं आहेत तर ते एकच करण्याचा विचार करतात. म्हणजे जर कोण्या शेतकऱ्याकडे उदाहरणार्थ 5 एकर जमीन आहे तर त्यांनी एखादं जर ठराविक वाण निवडलं असेल, ज्याला आपण समजा KDS 992 फुले दुर्वा जर पकडलं तर ते 5 एकरवरती KDS 992 हेच एकच वाण करत आहेत. तर ही चूक तुम्ही अजिबात करायची नाही, कारण मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी लॉंग येणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत तर त्यांच्यावरती चारकोल रॉटसारख्या आपल्या ज्या बुरशी आहेत त्यामुळं अटॅक झाल्यामुळं त्या सोयाबीनच्या शेंगा आहेत त्या चिपट्या झाल्या होत्या, तिथं शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न झालं नाही. त्यामुळं तुम्ही यावर्षी जर 4 एकर 5 एकर कितीही एकर जर सोयाबीन करत असाल तर एका वाणावर अजिबात अवलंबून राहू नका. कापूस जर तुम्ही करणार असाल तरी तुम्ही प्रत्येक वाणाची एक एक दोन दोन बॅग आणून लागवड करावी, किंवा एकच वाण जर आपण एखादं राशीचंच निवडलं तर सगळं राशीचंच लावू नये, किंवा एखादं कबड्डीचं निवडलं तर एकच कबड्डीच लावत नेऊ नये. असं न करता प्रत्येक व्हरायटीचं वेगवेगळ्या वाणाची निवड तुम्ही यावर्षी करायची. म्हणजे जर तुम्हाला 5 एकर जर सोयाबीन पेरायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही KDS 726 पेरू शकता किंवा KDS 992 पेरू शकता किंवा आपलं JS 335 असे असंख्य वाण आहेत. तुम्ही तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या जमिनीमध्ये कोणतं पीक चांगलं येऊ शकतं त्यानुसार तुम्ही वाणाची निवड करायची आणि एकच वाण तिथं निवडायचं नाही. जर तुम्ही एकच वाण निवडलं तर समजायचं आपलं तिथं आपल्याला काहीच घडणार नाही. कारण काय होईल की एखादं जर लॉंग व्हरायटी जर तुम्ही निवडली आणि तिथं जर ते एखादा व्हायरस असेल किंवा येलो मोजॅक असेल किंवा चारकोल रॉट असेल, अशा एखाद्या जर बुरशीने तुमच्या पिकावरती अटॅक केला तर तुमचं पूर्णच्या पूर्ण पीक वाया जाईल आणि तुमचा अख्खाच्या अख्खा सीझन वाया जाईल. त्यामुळे तुम्ही कोणतंही जर पीक करत असाल यावर्षी एकच जर करायचं ठरवलं असेल तर तुम्ही एकच करू नका. तुरीची जरी व्हरायटी एकच लावायची असेल तर तुम्ही एकच लावू नका, चारू लावा किंवा गोदावरी लावा, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तुम्हाला जी योग्य वाटते ती तुम्ही लावू शकता, पण एकाच वाणावर तुम्ही डिपेंड अजिबात राहू नका, कारण निसर्ग तुमच्याही हातात नाही आणि कोणाच्याच हातात नाही. म्हणजे लाखो मोलाचा खर्च करून इतके पैसे आपण पाण्यात टाकतो, जमिनीत टाकतो आणि जर आपल्या हाती काही लागलं नाही तर आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळं कोणतीही व्हरायटी करायची असेल तर एकच करू नका. ही एक या व्हिडिओच्या माध्यमातून छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुम्ही कोणतं सोयाबीन करणार आहात यावर्षी ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. सोयाबीनचं खत व्यवस्थापनाबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तरी नक्की कमेंट करू शकता. धन्यवाद.